आपले छान असे वडे वळून झालेत. आता बेसन पीठ मिक्स करते मी आणि नंतर मग फ्राय करायला घेते. तर मिरच्या दिल्यात की तर बघ तळून आण.
पण लई टेस्ट झाले, छान झाले.
होय, चला जाऊबाईंना आवडला, विषय संपला.
हा.
काय
काय सारखे राव का नाही म्हणले.
आई म्हणतात आता तर काय
मी म्हणाले आता बाळात पण जवळ आले
बाळात पण होऊन जाते.
हा
आता वर निघते साळ.
दिवाळीला निघते, दिवाळीला.
हा दिवाळीला नाही.
हा मग पण बाळात पण अलीकडे आहे की.
हा.
आता ही कधी येते माहिती का आजी? वडे तयार होत आहेत आणि पहिली बॅच आहे इथं मी फ्राय केली आहे, हे बघा,
लय उचबी होते उचबी होते.
पाहू शकताय.
खालून.
आता सायंकाळची वेळ आहे आणि थोडंसं फ्रेश झाले आता. आजी पण थांबल्यात. आजींना म्हटलं की आजच्या दिवस राहा मुक्कामी, <clears throat> स्वतः राहिला तर चला आज काहीतरी बनवू स्पेशल आजींसाठी पण. शिवाय भाऊंना पण आता शेतातून येतात ते आणि थोडंसं पाऊस वगैरे होऊन गेलाय, पाहू शकताय वातावरण जरासं पावसाचं, म्हणजे दोन तीन वेळा तरी पाऊस येऊन गेलेला आहे. तर त्यामुळे मग थोडंसं काहीतरी स्पेशल बनवू म्हटलं तर चला.
पाऊस आता काय काय
आता ना खास आजींसाठी आणि भाऊंसाठी आजचा मेनू आहे, कारण भाऊंना चटपटीत खूप आवडतं आणि मी आले ना त्यांचं असतं की वर्षा आज तेच तेच नको दुसरं काहीतरी, तर त्यामुळे मग रेग्युलरचं जेवण येते. थोडंसं हे झालं तर आत्ता पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे मग म्हटलं की गरमागरम छानपैकी बटाट्याची एक recipe करू. काय आहे ते तुम्हाला पुढे समजेलच. मी बटाटे उकडत घालते, म्हणजे हे मोठ्या साईजचे काही आहेत आणि काही छोट्या साईजचे त्या दिवशी बाजारामधनं हे वाले आणलेले आहेत ताईंकडनं, आणि हे जे आहेत ते अगोदरचे घरचे आहेत. तर हे थोडेसे जास्त लागतील आपल्याला, कारण की इथं पण आणि तिकडे रामभैयाच्यात पण आपल्याला हे द्यायचे आहेत. सो त्यासाठी चला पटापट आता हे उकडायला टाकते आणि नंतर मग cleaning करून घेते आणि तोपर्यंत बटाटे उकडतील तोपर्यंत बाकीची तयारी करून घेते. आणि भाऊ आल्यानंतर मग लवकर झालं तर बरंच होईल, कारण की ते शेतातून दमून आलेले असतात. सो थोडंसं चमचमीत झणझणीत. आम्ही रिचार्जच मारत नाही टीव्हीचं एकट्यासाठी.
अब ये सिक्योरिटी वाला बताएगा जिसे साकेत का
आता कट करून घेते.
हा.
हम्म.
कपडा एकदम मऊ राहते,
हा.
मऊ राहते.
बाळाला सुद्धा ते बाळा ते करायला पण की.
हा.
सुट्टीच सुट्टीच राहू.
हम्म
आणि ती शेवाया डबे होते कसं कसं
हा. तर या इथं आजीशी गप्पा मारत मारत माझं मिरची कट करणं, कांदा कट करणं, त्यासोबत कोथिंबीर चिरून घेणं हे सगळं झालं आहे. आणि कोथिंबीर अगोदर धुवून घेऊन पुसून मगच कट केली आहे. आणि ताटात एका बाजूला काही मिरच्या तुम्हाला शिल्लक दिसत असतील तर त्या तळायच्या आहेत, म्हणून मग त्या नकलल्यात. आणि इकडे आता लसूण वगैरे मी उकळात कुटून घेतलाय, त्यासोबतच आपले बटाटे पण छान उकडून झाले तसं वाटतंय. तर बघूया, चेक करू आपण, एक काढून घेऊ. आणि होप की व्यवस्थित छान शिजले असतील आणि खरंच छान शिजलेत एकदम पुरणासारखे. त्यामुळे आता सोलून घ्यायचेत आणि त्यानंतर मग आपल्याला ह्याचं असंही थोडेसे जर घट्टसर राहिले किंवा जास्त छान शिजले नाहीत तर खूप प्रॉब्लेमॅटिक होतं, मग ते मध्ये गाठी राहिल्यासारखे होतात. त्यामुळे एकदम सॉफ्ट जसं पराठ्याला आपण हे करून घेतो ना, अगदी त्या पद्धतीने हे करायचं आहे, उकडवून घ्यायचं आहे. आणि आता साल काढली याची पूर्ण, आणि काही जुने असल्यामुळे जास्त येल्लो दिसत आहेत आणि जे पांढरे आहेत ते नवीन बटाटे आहेत, तर लगेच लक्षात येतात. आता बघा किती छान शिजलेत, नुसतं पळीने सुद्धा असं रगडलं तरीसुद्धा ते लगेचच मॅश होत आहेत. आणि आता हे पूर्णपणे मी कुस्करून घेतल्यासारखं करते, म्हणजे मध्ये जे काही गाठी वगैरे असतात त्या पूर्ण निघून जातात. तुम्ही कशा पद्धतीने batata vada करता किंवा vada pav करता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण की प्रत्येकाची पद्धत वेगळी असते.
आणि आता
बारीक असा कांदा चिरून झाला, कोथिंबीर चिरली आहे, त्यासोबत मिरची सुद्धा ठेचून घेतली. तर आता बटाटा मॅश करून घेतलाय मी सगळा, जेणेकरून आपल्याला छानपैकी त्याचे वडे बनवता येतील. त्यानंतर कांदा कट करून घेतलाय, कोथिंबीर घेतली आहे आणि बाकी सगळं साहित्य उकळामध्ये ठेचून घेतलंय, लसूण, हिरवी मिरची. मिरची जास्त घालायची नाहीये कारण मुलं छोटी आहेत, तर सगळ्यांना खाता यावं या हिशोबाने बनवायचंय. आणि भाऊंना झणझणीत आवडतं, तर मग आई म्हटलं की मिरच्या आहेत तर त्या कट करून त्याच्यामध्ये मीठ भरून त्यात तळून घेऊ. तर चला आता झाली आपली सगळी पूर्वतयारी, आता आपण भाजी फोडणीला घालूया. आणि रामायण लागले मध्ये ऍड आली तोपर्यंत मी माझं हे बोलून घेतलंय, कारण का आई आणि आजी दोघींना पण रामायण पाहायला खूप आवडतं, त्यामुळे सो चला आता पटापट बनवून घेते मी. कढई गॅसवरती तापायला ठेवली होती आणि आता याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि घाण्याचं तेल असल्यामुळे चव खूप भारी होते कुठल्याही भाजीची. त्यानंतर त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकली आहे, ते तडतडल्यानंतर कांदा घातलाय भरपूर सारा, तो लालसर आपल्याला तळून घ्यायचा, म्हणजे थोडासा खरपूस गोल्डन ब्राऊन झाला की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी आता टाकणार आहे ते म्हणजे कढीपत्ता, कारण की आपल्या अंगणातलाच कढीपत्ता गावरान आहे, त्यामुळे खूप सुगंध येतो त्याचा, म्हणजे अगदी अप्रतिम आहे. तर आजी ना आता रामभाईच्या चालल्या चहा गेला. कुठे आजी, कुठे चाललं?
रामभयाच्या.
चहा गेला ना.
हा.
दोनदा प्राची येऊन गेल्या, प्राची शेतात गेली, शांत होतं वातावरण. आता सुरू झालं आजी आजी, मग आली आता प्राची, गोंधळ सुरू झाला.
हा.
तर आता ना इथं मी कांदा आणि आपण जे कट करून घेतलेलं साहित्य होतं, आपल्या दारातला कढीपत्ता आहे तो टाकला आणि गावरान आहे, खूप भारी सेंट येतो याचा. आता हे मी छान फ्राय करून घेते. त्यानंतर मग याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची जास्त घालणार नाही कारण स्त्री आहे, शौर्य आहे, तिखट जास्त खात नाहीत ते, त्यामुळे. आणि लसूण टाकलेला याच्यामध्ये, हिरवी मिरची आणि कोथिंबीर थोडीशी घातली आहे, तर ते पण आता याच्यातच ॲड करते. आणि इकडे जो बटाटा आहे ना तो मी मॅश करून घेतलाय. हे सगळं ना खरं तर एवढ्या क्वांटिटीमध्ये करण्याचं कारण घरात माणसं पण तेवढी आहेत, त्या हिशोबाने करायला लागणार. कोल्हापूरमध्ये एवढं एवढंसं <laughs> बनवलं तरी चालतं. तर चला आता मी पटापट हे पुढची प्रोसिजर करून घेते आणि नंतर मग कंटिन्यू करू आपण. आणि हो, याच्यामध्येच अद्रकचा एक इंचाचा तुकडा पण मी ठेचून टाकलेला आहे. त्यासोबत त्याच्यामध्येच आपल्याला हळद घालायची आहे, त्यानंतर थोडीशी मसाला पुडी, गरम मसाला, त्यानंतर थोडंसं लाल तिखट आणि चवीनुसार मीठ आणि मग हा मॅश करून घेतलेला बटाटा कुस्करलेला त्यात टाकला. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर त्याच्यावरती भरभरून घेतली आणि आता छानपैकी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे एकजीव झालं हे की आपल्याला मस्त असे वडे वळता येतात. आता साधारण दोन मिनिट मी हे झाकून ठेवते. तर छानपैकी आपली भाजी रेडी झालेली आहे, पाहू शकताय. सेंट तर खूप छान येतोय. आता सगळ्यांना आवडते की नाही तर सगळ्यांचे रिव्ह्यू घ्यायचे आहेत. तर आता ना मी ही उतरवून घेते आणि इकडे तेल तापायला ठेवते, कारण ही कढई आहे म्हणजे आईनी हे दिलंय मला, म्हणून म्हटलं की ह्याच्यामध्ये आपण वडे काढूया आणि याच्यामध्ये याचे वडे बनवून घेऊया आणि त्याच्यामध्ये पीठ मिक्स करायचे. तर चला मी बाकी तयारी करून घेते. आणि भाऊ अजून आलेले नाहीयेत, आल्या आल्या त्यांना द्यायचा माझा विचार आहे. तर बघू किती वेळात येतात, तोपर्यंत होतंय का आपलं. करतायत पीठ चाळून देण्यात हिरा बेसन छानपैकी येतं. इथं सगळी तयारी झाली आहे, फक्त आता पीठ कालवायचं राहिलं. तर आता वडापावसाठीची भाजी पूर्णपणे रेडी झाली आहे, फक्त ती थोडीशी आपल्याला थंड करून घ्यायची आहे. वेळ थोडा आहे त्यामुळे मी पसरवून घेतली आणि गरम गरम आहेत थोडेसे म्हणजे कोमट तोपर्यंतच वडे बनवायला घेतले, हळूहळू थंड होईल म्हणून. आणि कूलरच्या समोर बसले त्यामुळे लवकर ते थंड होईल अशी आशा आहे. आजी वगैरे तिकडे चहा घ्यायला गेल्यात रामभैयाच्या, तोपर्यंत मग माझे वडे वळून होतील. त्यानंतर मग पीठ कालवायला घेईन मी, कारण की बेसन पीठ अगोदर काही जणी मळून म्हणजे मिक्स करून ठेवतात, पण मी लास्टला घेते. आणि भाऊ फुडी असल्यामुळे मला असे पदार्थ इथं आल्यास बनवायला खरंच खूप आवडतात. आपले छान असे वडे वळून झालेत, आता बेसन पीठ मिक्स करते मी आणि नंतर मग फ्राय करायला घेते. आता घरात कूलर चालू आहे, टी व्ही चालू आहे, त्यामुळे मग आवाज माझा क्लिअर येत नाही. त्यात लहान मुलं आहेत त्यामुळे मग व्हॉइस ओव्हर काही ठिकाणी करावा लागतोय. तर
तिखट टाकू,
चवीनुसार मीठ टाकलंय, तिखटसुद्धा थोडंसं
त्याच्यातच हळद पण टाकली तरी चालतं.
छानपैकी मिक्स करते.
काय करतील स्वराज सम्राट?
वडे बनवण्यासाठी तर बेसन पीठसुद्धा मी कालवून घेतले, त्यासोबत बटाट्याचे आपले वडे रेडी आहेत. आणि आता कढई धुवून घेतली आहे मी, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे भरपूर सारं. आणि आता आपण हे वडे या पिठामध्ये मस्तपैकी मिक्स करून ते फ्राय करून घेऊ, म्हणजे त्याला पूर्णपणे कोटिंग झालं पाहिजे त्या बेसन पिठाचं ह्या हिशोबाने. आणि बघू आता कसे होत आहेत ते, होप की चांगले व्हावेत, कारण कसं असतं बघा, थोडंसं नाही जरी म्हटलं ना तर घरातली माणसं सगळी छान आहेत, पण तरीही बॅक ऑफ the mind कुठेतरी सासरी असल्यानंतर एक दडपण असतं की ते छान व्हावं, सगळ्यांना आवडावं, बिघडू नये, हे मनात राहून राहून विचार येतच असतात. आणि मला सांगा कोण कोण या गोष्टीशी माझ्या रिलेट करतंय. ज्या मुली सासरी कायम राहतात त्यांना तर ते अनुभव नेहमीच येतात, पण कधी मध्ये जरी गेलं तर आपला एखादा पदार्थ जर बिघडला तर तो कायम लक्षात राहत असतो किंवा त्यावरून आपल्याला बोललं जाऊ शकतं. त्यामुळे मग अशा गोष्टी नेहमी आपण केअरफुली करत असतो. आणि वडे तयार होत आहेत आणि पहिली बॅच आहे इथं मी फ्राय केली आहे, हे बघा,
लय उजवी होते हे नाही. उजवी होते.
पाहू शकताय.
हम्म. आपल्या पात्र
परत परत काढ परत.
आपल्या घरचं पात्र होते.
आणले.
पटकन फ्राय करून घेते मी.
हम्म.
आणि अजून पण भाऊ आले नाहीत, आज लेट झालाय पेरणी असल्यामुळं.
येताना संग तर असे येताना आणते.
तर आता हे झाले सगळे की मग तुम्हाला दाखवते आजींना वगैरे आवडतं की नाही ते बघूया.
आजी आजी इथं बसल्या तर लई ना.
आजी आजी बसले आता.
आजी आजी बसल्या आता. आणि हे बघा इकडे प्राचू शेतातून आली आता.
होय माय.
कधी आली ग प्राची तू?
आता कसं होय?
कालू तर माझा म्हणते, माझ्या आजीची फोटो कसली निघाली आहे,
थोडा झालं.
हा, लय डटतोय.
माझ्या आजीची फोटो कसली निघाली आहे.
त्यांनी लय नटू येते म्हणालते.
हा. काय
काळे साळचे राव का नाही म्हणले.
हा हा आई म्हणतात
पण होऊन जाते.
या म्हणाले आता बाळात पण जवळ आले, आता वर निघते साळ.
हा
दिवाळीला निघते, दिवाळीला.
हा दिवाळीला
हा, मग
हा.
निघते.
पण बाळात पण अलीकडे आहे की.
आता ही कधी येते माहिती का आजी? सप्टेंबर म्हणजे गणपती आणि ऑगस्ट ते ती संपत यायला असेल सप्टेंबर म्हणजे गणपती यायच्या त्या पिरियड मध्ये.
होय.
हा.
तुझा बर्थडे आहे त्याच ह्याच्यामध्ये.
गणपती ते लक्ष्मी पुन्हा.
ऑगस्ट मध्ये मध्ये माझा.
बताई येणार की.
तुम्ही
परवा दिवशी आलतो, किती जेव म्हणले तर जेवण नाही बघ.
का बरं की?
ऐकून आलता, रात्री रात राहील तर सकाळी चहा तेवढा केलं कब्बर आणि जेवायची
हम्म.
आता बाकीचे काढते मी पट पट पट.
बरं चांगल्या म्हणले.
चला, खरं सांगायचं तर घर अगदी गजबजून गेलंय आमचं. त्याच्यामध्ये ताई आणि मई जर आल्या आणि त्यांची मुलं तर मग तर अगदी गोकुळ भरल्यासारखं ते होतं. आजी आल्यात तरीसुद्धा खूप भारी वाटतंय. आणि ही तिघं आहेत रामभैयाच्यातली, शिवाय श्री खूप दंगा मस्ती असते.
मला राव नर्सिंग होम मध्ये या.
कसं झालं बाबू?
हा, इथलं बिलही सेटल करायचं.
मीठ
टेस्टी माझं फेवरेट आहे.
मी सगळं करतो, मी लगेच भेटतो आता.
दिदे तू सांग.
हा, आणि thank you so
मीठ थोडं कमी आहे पण.
कमी आहे खरंच?
much. हो, आता जीवात जीव आला.
आजी तर एकदम बरोबर आहे म्हणली.
अहो, त्यांच्या मिसेसला मी फोन केला होता,
तोंडाला.
म्हणून मला काळजी वाटते.
बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
नाही, काही लागलं तर सांगायचं कोणाला ना.
बर, आजीना देऊ का गरम गरम?
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं अगदी.
कसं झालंय ती बघा की.
Thank you, bye bye. Okay okay.
ए शिकर्या.
शौर्य बस की रे, तो दीदीकडचा घे, चल.
या.
आजी फुकून दे तुला, फोडून
होते म्हणून तिने लवकर बंद केलं असं मला वाटतं.
फोडून दे त्याला.
बा.
आणि म्हणजे नक्की
आवडला शौर्य?
नाही ग, कामकाचं नाही.
आवडलं का?
आता तुला कसं सांगू?
थोडासा.
तर या इथं आपले वडे झालेले आहेत आणि अजून एक शेवटचा घाणा बाकी आहे हा बघा.
एका गाण्याच्याच बंदुकीत बसल्यामुळे बंद होती. एकदा फार मोठ्या समाजाची एकदा
आणि त्यानंतर या मिरच्या आईने याच्यामध्ये मीठ भरलंय छानपैकी, त्या तळून घ्यायच्यात कारण आजींना पण आवडते मिरची.
कसं पटलं आणि म्हणून आईने मला गरज नाहीये, आपल्याला तेरा तारखेला कळेलच ना आपल्या लाडक्या झी मराठीवर. हो, आपण बघूच या ना. सारेगमपचा महाअंतिम सोहळा
काढू आईला गॅस,
हा, जरा हलवलं करू का?
तेरा तारखेला संध्याकाळी सात वाजता.
जरा बारीक कर गॅस.
कमी आहे गॅस, काढू.
पोळण तसं म्हणा अंगावर येऊन.
तर या इथं आता हिरव्या मिरच्या पण छानपैकी फ्राय करून घेतल्यात. आणि बघा vada pav म्हटलं ना की कांदा हिरवी मिरची असल्याशिवाय तो परिपूर्ण वाटत नाही, नाहीतर काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. तर इथं आता कांदा पण कट करून घेतलाय आणि आता हे सर्व करते. ताईंना देऊन येऊ आपण. ॲक्च्युली प्राची आणि शौर्य इथं श्रीबरोबर खाल्ले, त्यामुळे मग आता त्या दोघांसाठी देते मी आणि सृष्टी तिथंच खाईल. Where is your mother? काय चाललंय बरं?
खीर गरम.
हे बघा गरमच आहे, बघा कसं झालं, तुमच्यासारखे झालेत की नाही.
काय वडा
घ्या तर. पाव आमच्याकडे नाही आहेत कारण की भाऊ लेट आले, आले आत्ता आले तेच बाहेर गेलेत वाटतं, त्यामुळे गरम आहे तर खाऊन बघा एक टेस्ट करून बघा तर.
असं आहे का? हा. हम्म बघते. आता खीर घेऊन जावा कसं
हा आता तुम्ही घेऊन या.
झालं लगेच.
<laughs>
बैठलो का तुम्ही?
नाही पोरांनी बघितले, प्राची, श्री आणि शौर्यला खाल्ले.
बघा मग. एकदम छान
मी खाते की आता गेलं आहेत केले सिरियसली खरं मला वाईट वाटेल म्हणून.
टेस्ट बी झालाय खरंच. खरं टेस्ट आलाय. नाही नाही नाही, शपथ नाही.
<laughs> बरोबर
नाही, छान झालंय आता. नाही, टेस्ट झालाय.
होय,
मध्ये ओवा आहे ते घालून केला.
ववा नाही घातला, हे केलंय.
हा हा.
हा बाकी सगळे घातले, ववा नव्हता.
मग नाही, टेस्ट आले कसं ज्या ते म्हणाले ओव्याने लय येते म्हणतात, तसं आले टेस्ट.
नाही ववा नाही टाकला पण हे बाकी सगळं होतं, ववाच नव्हता.
हा हा.
ताईंनी काय बनवलं बघा इथं, खीर गव्हाची, ती पण गुळ घालून, म्हणजे सडलेले आहेत ना ताई हो.
हम्म. हा, सडलेले येते खूप काढून केलेले.
अरे वा, आज काय स्पेशल आहे सगळं. कसं काय माहिती का, आजी पण आल्यात आणि आपण काय असं ठरवलं नव्हतं ना, एकीनं गोड बनवलं एकीनं तिखट.
नाही मला ठेवत.
कारण आज दिवसभरात वेळच मिळाला नाही. ती म्हणली तुम्ही काय बनवायला आंटी? मी म्हणलं आता बनवलंच बघ. तर म्हणली नाही. आणि मम्मी मी म्हणलं दोघीच एक येऊ नये, सेम सेम होऊ नये, तर म्हणली नाही. आणि होय खिरीचं म्हणाल तर
मी तुम्हाला परवा दिवशीच म्हणलं ते खीर घालायचंय म्हणून. मग आमचे बदाम संपलते मग ते
झाला का?
असं हे ते टेस्ट करून बघ की बा आवडते का बघ तुला.
हम्म. पाव राहिलं तर अजून मग काय
पावच नाही हो, नाही तर का म्हणजे भाऊ जर लवकर आले नाही, आणखी पण घरात आलेले नाहीत, कुठं बाहेरच गेले प्राचीसोबत. सपक जाते पोरांसाठी केलं ग म्हणून तर मिरच्या दिल्यात की तर बघ तळून आणले.
म्हणजे लेकरावासाठी पण लई टेस्ट झाले, छान झाले.
होय त्याला जाऊबाईंना आवडलं, विषय संपला. आता आजींना आवडेल ना.
हा नाही छान झाले, मस्त झाले.
ताईंना तर खूप आवडले. आणि हे बघ आता आलेत भाऊ, म्हणजे आले होते भाऊ, लगेच प्राचू घेऊन गेली त्यांना. त्यामुळे तुमच्या आवडीचं बनवलंय काय तर,
मग तेव्हा संध्यानं तिने केलत्या, तिनं तोंडात घालाय नाही, खाल्लीच नाही.
म्हणजे पाव खाल्ला नाही आजी? एकच घास खाऊन बघा माझ्यासाठी, खाऊन तर बघा.
खात नाही माई. चहा दिक्की खात नाही मी पाव.
पाव नाही ती खाऊन तर बघा, खाऊ शकताय.
पाव खात नाही, बिस्किट खात नाही.
राहू द्या पाव कॅन्सल, असंच खावा. हे आजीचं फेवरेट मिरची.
हम्म मिरची.
आणि ही थोडीशी मी बटाट्याची सुकी भाजी ठेवली होती आणि त्यासोबतच छानपैकी वडे दोन आईनी ठेवलेत. आई म्हणत होत्या की पाव खात नाही आई म्हणून, तर बघू आता.
अरे बापरे.
छान लागते.
आजीला सिंपल मिरचू भाकरी. आई आजीवरच गेल्यात.
हा, मला मिरचीच खाऊ वाटते,
भाऊ लय वेगळं वेगळं आवडतं भाऊंना, आहे की नाही?
त्यांना आवडते. हा
ते सगळ्या मिरच्या केलं आमच्या घरी.
हा,
होय सवती मिरची
हम्म. हम्म.
आवडलं आजी, चांगलं झालंय.
हम्म. हम्म.
तर पाव आणण्यासाठी ऐन वेळेला खरं तर पावाचं हे ठरलं, कारण आम्हाला सांगायला कसं तर वाटाल तर भाऊ दिवसभर शेतात होते.
म्हणूनच मी बी गप बसले.
मग आम्ही म्हणत होतो की आपण नुसते वडेच खाऊ आणि बाकीचं जे जेवण आहे ते, पण त्यांनी आल्यास वडे पाहिले ते म्हणले नाही पाव घेऊनच येतो. <laughs> आता गेले आणायला.
अरे बाप.
वा भाऊ लय हौशी आहेत आमचे. आई राहू दे म्हणलं तरी घेऊन आले भाऊ.
जरा.
सुंदर असे पाव आणलेत, इकडे वडे रेडी आहेत.
हाय तू
ताईने खीर पण आणले आता.
तिने काढून ठेवली, त्याच्यात मिरच्या बी आहेत का बघ.
हा, छान झालं.
आवडले?
हा.
तिखट जास्त झाले का?
हा. दोघांनी केलं ते खीर आहे, चांगली झाली साखरेची.
हम्म हम्म हम्म.
त्यानंतर मग रामभैयाची वेळ झालेली, त्यावेळी मग दोन vada pav दिले आणि पाव मग अशीच भाऊनी आणल्याबरोबर तिकडे काही देऊन आलेले.
खरंच आमचा डिवोर्स होणार आहे मी सांगते तुम्हाला सगळं.
चला मिक्सर गुरुनाथ
हा.
इथं
झोपतोय म्हणे.
तुम्हाला जागा पुरते का? नाही तर मध्ये चला, पुरतंय.
हो, पुरतंय.
तर आता जेवण वगैरे झाल्यानंतर औषधं गोळ्या घेतले, थोडंसं वॉक केला. इथं आपल्या दारात समोरच फिरायला श्री मी गेलेलो आणि आजी थांबल्या तर सो छान वाटलं खरं तर, कारण त्यांच्या निमित्तानं का होईना आम्ही सगळ्यांनी आज vada pav चा पोटभर आस्वाद घेतला. शिवाय ताईंना ते पण खूप आवडले, भाऊंना तर खूप आवडले. आता भाऊ आणि श्री टी व्ही पाहत बसले तर भाऊनी खूप सुंदर जुने गाणे लावले, तर कॉपीराईट येऊ शकतो. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. होप की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.